चिपळूणमध्ये bhaskar jadhav यांच्या विरोधात कोण? चिपळूण गुहागर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर mahyuti आणि mahavikas aaghadi यांच्यात चांगलीच चुरस होणार आहे. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे आमदार bhaskar jadhav यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे, तर भाजपाच्या या जागेवर महायुतीच्या शिंदे गटाने देखील दावा सांगितल्याने तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. माजी आमदार सदानंद चव्हाण हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करत असल्याने महायुतीत वाद होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. चिपळूण गुहागर विधानसभा मतदारसंघात आमदार bhaskar jadhav यांच्या विरोधात महायुतीला तगडा उमेदवार उभा करावा लागणार आहे. या निवडणुकीच्या रिंगणात महायुतीकडून माजी आमदार विनय नातू यांनी तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेकडून चिपळूणचे माजी आमदार सदानंद चव्हाण उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे bhaskar jadhav यांच्या विरोधात महायुतीकडून विनय नातू उमेदवार असणार की सदानंद चव्हाण याची उत्सुकता कार्यकर्त्यांना लागली आहे. शिवसेनेचे निरीक्षक रवींद्र फाटक यांनी नुकताच चिपळूणचा दौरा केला. यावेळी माजी आमदार सदानंद चव्हाण यांना उमेदवारी देण्याविषयी कार्यकर्त्यांनी मागणी केली. मात्र याविषयी आपण पक्षश्रेष्ठींकडे बोलू असे आश्वासन रवींद्र फाटक यांनी दिल्याचे बोलले जात आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांच्या इतरही मागण्या रवींद्र फाटक यांच्या समोर मांडल्या. 2009च्या निवडणुकीत भाजपाची जागा शिवसेनेने घेतली. त्यावेळी नातू यांनी बंडखोरी केल्यामुळे राष्ट्रवादीचे bhaskar jadhav निवडून आले होते. नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत ShivSena भाजप एकत्र निवडणूक लढून देखील bhaskar jadhav यांचा पराभव करणे शक्य झाले नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अनंत गीते यांना गुहागर मतदारसंघातून 27,000 पेक्षा जास्त मताधिक्य मिळाले. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीचेच वर्चस्व असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील याचा परिणाम दिसणार आहे. गुहागर भाजपचा परंपरागत मतदारसंघ असल्याने विधानसभा निवडणुकीसाठी माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांचीही तयारी सुरू झाली आहे. काही महिन्यांपूर्वी भाजपा पक्षाचे राज्य सरचिटणीस nilesh rane यांनी डॉक्टर विनय नातू यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी करावी असे जाहीर केले होते. मात्र या विधानसभेसाठी ही जागा मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेला पाहिजे असल्याने या जागेवरून महायुतीत वाद होण्याची शक्यता आहे. महायुतीकडून हा तिढा न सोडवला गेल्यास याचा फायदा bhaskar jadhav यांनाच होणार आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.